नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे लव्ह it रेसिपीमध्ये. आज आपण वटपौर्णिमेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. vatpurnima कधी आहे, तिथी, पूजेचा विधी, वटपौर्णिमा का करावी, वटपौर्णिमेची कथा इत्यादी माहिती आपण आज जाणून घेऊया. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेचा दिवस हा वटपौर्णिमेचा दिवस म्हणून साजरा करतात. वटपौर्णिमेला काही भागात वटसावित्री या नावाने सुद्धा ओळखले जाते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच निरोगी जीवनासाठी, उत्तम आरोग्यासाठी महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात आणि वडाच्या झाडाची पूजा करतात. वटपौर्णिमेचा दिवस कधी आणि या दिवशीचा शुभ मुहूर्त नेमका कधी आहे हे जाणून घेऊयात. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी 21 जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी 21 जूनला सकाळी 7:31 सुरू होईल आणि 22 जूनला संध्याकाळी 5:37 संपेल. आता जाणून घेऊया वटपौर्णिमा पूजेचा शुभ मुहूर्त. वडाच्या झाडाला पूजण्यासाठी शुभ मुहूर्त आहे 21 जून रोजी सकाळी 5:24 ते 10:30 पर्यंत. पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे धार्मिक महत्त्व. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाचे मोठे महत्त्व सांगितले आहे. हे झाड त्रिमूर्तींचे, सालात विष्णूचे, मुळात ब्रह्मा आणि फांद्यांमध्ये शिवाचे प्रतीक आहे. हे झाड दीर्घकाळ अक्षय राहते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. सौभाग्यवतीचे वरदान मिळण्याबरोबरच आरोग्यासाठीही या वटवृक्षाची पूजा केली जाते. भगवान शिवही वटवृक्षाखाली ध्यानधारणा करत असत. वटवृक्ष अनेक औषधी गुणधर्मांनी समृद्ध आहे. देवते समान मानले जाणारे वटवृक्ष सर्व मनोकामना पूर्ण करण्याचे केंद्र मानले जाते. आता जाणून घेऊया वटपौर्णिमेची पौराणिक कथा. एकदा सन्मतकुमार ऋषींनी शंकराला प्रश्न विचारला की असे कोणते व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्य प्राप्त होते? या प्रश्नाचे उत्तर म्हणून भगवान शंकरांनी एक कथा सांगितली. तीच ही वटसावित्रीची कथा. प्रसिद्ध तत्ववेत्ता अश्वपती हा भद्रा देशाचा राजा होता. त्याला बालसुख मिळाले नाही. यासाठी त्याने 18 वर्षे कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले. त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले.
मुलगी मोठी झाली. ती खूप रूपवान होती. योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा. राजाने स्वतः मुलीला वर शोधायला पाठवले. जंगलात तिला satyavan भेटला. द्युमत्सेनेचा मुलगा satyavan हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला. ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले. आई वडिलांनी खूप समजावले, पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही. तिच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले. सावित्री आणि satyavan यांचा विवाह झाला. satyavan अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ आणि बलवान होता. आई वडिलांची पूर्ण काळजी घ्यायचा. सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत आली होती. ती आपले वैभव सोडून आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला. नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता. जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली. तिने 3 दिवस आधीच उपवास सुरू केला. नारद मुनींच्या सांगण्यावरून पितरांची पूजा केली. रोजच्याप्रमाणे satyavan लाकूड तोडण्यासाठी जंगलात गेला होता. तिथे तो अन्न बनवू लागला. सावित्री सुद्धा त्याच्याबरोबर होती. तो सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता. satyavan लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला, पण चक्कर आल्याने तो खाली पडला. सावित्रीने आपल्या नवऱ्याचे डोके मांडीवर घेऊन त्याला मिठी मारायला सुरुवात केली. तेव्हा यमराज येताना दिसले. त्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली. सावित्री ही यमराजाच्या मागे लागली. त्याने खूप नकार दिला, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला 3 वरदान दिले. एक एक करून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले, तिला हरवलेले राज्य दिले. तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तू म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागले. सावित्री म्हणाली, हे भगवंता, मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहेस. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावे लागले. सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता. satyavan जिवंत झाला. आईवडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले. अशा प्रकारे सावित्री satyavan दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. त्यामुळे सावित्रीप्रमाणे सासूसासरे यांची यथायोग्य पूजा करण्याबरोबरच इतर पद्धतीही सुरू करा. vatsavitrivrat पाळल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात. आता आपण जाणून घेऊया वटपौर्णिमेची विधिवत पूजा कशी करावी, पूजेच्या ताटात काय साहित्य असावं.
वटपौर्णिमेच्या पूजेसाठी ताटात लागणारे साहित्य आहे हळद, कुंकू, सावित्री आणि सत्यवानाची मूर्ती, धूप, दीप, उदबत्ती, निरांजन, 5 प्रकारची फळं, फुले, दिवा ठेवण्यासाठी रोवळी, वडाला गुंडाळण्यासाठी पांढरा मोठा धागा, पाणी भरलेला लहान कलश, पंचामृत आणि हिरव्या बांगड्या. वटपौर्णिमेचा pujavidhi. सकाळी वटसावित्री व्रताचा संकल्प करावा. सकाळची कामे उरकल्यानंतर सुवासिनींनी सौभाग्य अलंकार परिधान करून देवाची प्रार्थना, तुळशीपूजन करून वडाच्या झाडाजवळ एकत्र जमावं. षोडशोपचार पद्धतीने वडाची पूजा करा. बांबूच्या 2 टोपल्या घ्या. एका टोपल्यात 7 प्रकारचे धान्य कापडाने झाकून ठेवा. माता सावित्रीची मूर्ती दुसऱ्या टोपलीत ठेवा आणि धूप, दिवा, अक्षत, कुमकुम, माऊली इत्यादी पूजेचे साहित्यही ठेवा. माता सावित्रीची पूजा केल्यानंतर वटवृक्षाला 7 प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घालताना वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधा. पंचामृत नैवेद्य म्हणून दाखवा. यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दानदक्षिणा द्या. पूजेनंतर महिला एकमेकींना आंब्याचे वाणही देतात. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून कथा ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. प्रार्थना. वटवृक्षाची पूजा करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. पूजा मंत्र. सावित्री ब्रह्म सावित्री सर्वदा प्रियभाषिणी, तेन सत्येन मा पाही दुःख संसार सागरात. अवियोगो यथा देव सावित्र्या सहितस्य ते, अवियोगो तथास्माकं भूयात जन्मती जन्मनी. वटमूले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः, वटाग्रे तू शिवो देवः सावित्री वटसंश्रिता अशी ही प्रार्थना केली जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आपल्या मैत्रिणींना शेअर करा व व्हिडिओ लाईक करायला व माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.